आम्ही आता निघालोय गजानन महाराजांच्या मंदिराकडे दर्शनासाठी. थांब थांब बाई, डोळेला डोळेला डोळेला
डोळे लाव, डोळे लाव.
डोळेला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel A Z Anil व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला दुसरा दिवस शेगावमधला. काल आपण माता महालक्ष्मीचे दर्शन करून आलो आणि आता आम्ही निघत आहोत गजानन महाराजांचे दर्शन करण्यासाठी. योगेश गेला चाय घ्यायसाठी आणि सगळे योगेशची वाट पाहत आहे बसून इथे. चला जरा तू का ये आबूकडे. आम्हाला वाटलं तू वरती, आम्ही वरती येणार होतो. आता झाला चाय चाय पण छान. आम्ही आता निघालोय गजानन महाराजांच्या मंदिराकडे दर्शनासाठी.
तू तू ना लावत?
मान.
थांब थांब बाई, डोळे लाव, डोळे लाव, डोळे लाव, डोळे डोळे लाव ना.
डोळे लाव, डोळे लाव, डोळे लाव, डोळे लाव. हाय कर, हाय कर.
त्याला पैसे द्या, पैसे दोन
हा. दिले, थांब. माऊली
माऊली झाले सगळे.
दादा.
तर आता आम्ही आलो मंदिर परिसरामध्ये आणि आता इथून चाललो आम्ही दर्शनासाठी. हे बघा समोर योगेश, दादा, बाबा, मामाजी वगैरे सगळे समोर आहेत आणि यांना मागून सिक्युरिटी देत आम्ही चाललो.
गजरो.
कसा लावतो का? तर आता आठ वाजले आणि आठ वाजताच बघा मार्केटमध्ये किती रश झालाय. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार आणि आमच्या बाईने टीका पाय केवढ्या लवकर खराब करून टाकला. चलो सगळे आले ना बरोबर? चला चला माऊली चला. चला सिक्युरिटी चेक झाला आमचा. चला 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 पटपट पटपट.
पकड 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 रे, पकड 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 पकड. हा मंदिरातला प्रवेशद्वार आणि श्रींचे समाधीकडचे दर्शन. काय झालं बाबा, कशाला रडताय तू? जय गजानन. बा- बाकी सगळे त्यांनी रांगेत लागले, आई, मी आणि अमू. हे बघ, ही सांगायला बा, आईला कुठे नाही बोलते. बाकी सगळे रांगेमध्ये लागले आणि आम्ही हे अमूचा ॲडव्हान्टेज, आम्ही इकडून दुसऱ्या लाईनमध्ये आलो, म्हणजे इथून आमचे दर्शन लवकर होणार त्यांच्या अगोदर आणि इथून निघणार आम्ही. लाड करते बाई, पप्पी कशी घेते?
ठीक आहे, ठीक बाबाची बाबाची.
पी घे, पी घे बरं छान. कशी पी घेते, कशी पी घेते बाई? अच्छा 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 अच्छा. हा, तर दर्शनानंतर मी हा घेतलाय प्रसाद इकडे. हा बघा, हा आहे मंदिर परिसर. दर्शन घेतल्यानंतर जे आपण बाहेर पडतो तिथला परिसर हा बघा. हा तर आम्ही आता महाप्रसाद ग्रहण करायला चाललोय. तर या ठिकाणी आम्ही आलो महाप्रसादासाठी आणि हा आहे परिसर महाप्रसाद. बाप, भरपूर मोठा एरिया आहे आणि हे इथं थांबून आहेत सगळे. तर मित्रांनो, झाली आमची तयारी. आता दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि दर्शन घेतल्यानंतर शांतपणे आलो रूमवरती, जेवण वगैरे करून आणि आराम केला रूमवरती. आणि आता आम्ही परत निघत आहोत आमच्या घराकडे. तर आम्ही रूमला सगळं काही जे होतं आमचं सामान ते सगळं काही घेतलं आहे आणि आई बाबा वगैरे सगळे तयारी करून गेले आहेत खाली. आणि आता राहिलो फक्त मी आणि शिव. तर आता आम्ही पण रूम चेकिंग करत आहे. चला आम्ही चला चाय.
नाही, चाय रिव्ह्यू नाही विचारता, मजा चाय कुठं आहे म्हणलं. शरबत आहे ना, शरबत. हा बे, मग अशीच काय झालं एवढं रडायला तिथे?
कसं मारते कावळा? मला बोर झालं मला. गाडी कशी गेली? गाडी कशी गेली? गाडी कशी गेली का?
चाय पिवानू मज्जा नाही लाईफ. हा,
मला काल बोटाला चावली.
कसं वाटलं चावलं तर?
कावडा येतो बापा, कावडा. कावडा येतो. सवयच आहे बहुत बाबा, नका तुला काय खरं घालून देते.
तर आता इथून पार्किंग मधून काढणार गाडी आणि त्यांनी तिकडे वाट पाहत आहे, त्यांना बसवणार आणि इथून निघणार मग आता आम्ही. आता आमचा घराकडचा प्रवास चालू झाला. नाही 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 नाही, हे पा काही घ्यायचं. तर आता या ठिकाणी आम्ही थांबलो शेगाव कचोरी सेंटर आणि हे बघा सुयोग गेला आहे कचोरी घ्यायसाठी. <laughs> झूम करून घेत आहे कारण की बाहेर खूप ऊन आहे, त्यामुळे मी बाहेर नाही निघलो, तो एकटाच बाहेर निघाला आणि पार्सल घेतली त्यांनी कचोरी, येत आहे. कारण की आम्ही शेगाव पूर्ण फिरला पण कचोरी घेतलीच नव्हती आणि इतक्यांदा आलो पण कधी आजपर्यंत टेस्ट नाही केली, तर आज टेस्ट करून घ्या म्हटलं, पण आज पार्सल घेतली. आता गाडीमध्ये आम्ही टेस्ट करणार सगळेजण याला. तर मित्रांनो शेगावमधून निघाल्यानंतर आम्ही आता इथे जामला स्टॉप घेतला आहे. बघा माझ्या मागे हॉटेल आहे अशोका हॉटेल, या ठिकाणी स्टॉप घेतला आहे. तर आता इथं आम्ही जेवण करणार आणि जेवण करून इथून निघणार. नाही बघा माझी मुलगी या प्रकारे इथं गाडीवरची राईड एन्जॉय करत आहे. ए, झाला हे आबू आबू एक एक फिरून दे फक्त, एक राऊंड, जास्त नाही, एक राऊंड फिरून दे. गाडी नाही चेंज करायची, तेच गाडी दुसऱ्या गाडीकडे पाहत आहे.
बसवू का?
बस बस ना.
मामीला घेऊन बस बाई.
चालू होता.
मामीला बस म्हणा.
चलो चलो आता.
मामी इथं बस म्हणा इकडून.
चलो.
अरे अरे, कुठं जाता, कुठं जाता?
भीती वाटते बाबा मला.
अरे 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 बाई, तू स्वतः गाडी ड्राईव्ह करताय हा?
करून आण गाडीमध्ये.
हो, पेट्रोल भरून आणलं का झाले होते बाबा. तवरी का आपण पेट्रोल भरू चला. आता येतं दिसत नको, येतून तिला गायब कर. अजून तिला कवा हुलू केली काही गॅरंटी नाही ना. जाऊ दे मग, अंगात रडायला लागले म्हणून. तर या ठिकाणी जेवणाचा प्लॅन कॅन्सल झाला आमचा, म्हणून थोडासा हलका हलका नाश्ता वगैरे केला आम्ही. आणि नाश्ता करून मग आता इथून जाऊन समोर वरोरा किंवा भद्रावतीमध्ये जेवण करणार आहोत आम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही करतो जेवण. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.